रामचंद्र रावजी तिडके नरसापूरकर कृपया यांनी समाजाला आपलं प्रबोधन द्यावं अशी मी विनंती करतो. कृपया स्टेजकडे या.
सर्व वंजारी समाज बांधव आणि आजच्या कार्यक्रमाचा एजेंडा आहे आदिलाबाद जिल्हा वंजारी समाजाचं एकत्रीकरण. वेगवेगळे विषय सांगून गोंधळ न करण्यापेक्षा थोडा हा विषय कसा आहे, भक्ती आणि शक्ती मार्गाकडे आहे. भक्तीकडे गोपे भगवान बाबा आणि शक्तीकडे गोपीनाथराव मुंडे आहे. त्या समाजाचं एकत्रीकरण करावं. समाज एकच आहे, पण मार्गदर्शन कुठं कुठं चुकलं म्हणून हा समाज आपला विकृत चाललेला आहे. समाजामध्ये पुष्कळ हिरे पडलेले आहेत, सांगायची यादी नको, पण हिऱ्याला बी आपली आठवण यावी की त्याच्या अंगठीत केव्हा तरी जाऊन बसावं. शिक्षण तुमचं तुमच्याकरता कामाचं नाही, आम्ही तुमची ओळख करावं असं काही नाही, तुम्हीही समाजाची ओळख करून पुढे यावं आणि आम्हाला अंध असलेल्या समाजाला, हा झोपी झालेला समाज त्याला जागृत करा, ही तुमचीही पण जिम्मेदारी आहे. कारण हे शरीर हे परोपकाराकरता आहे, मन हे चिंतना करताय आणि तुमची बुद्धी हे कार्य आणि सकल विचार करणार करते. तुमचे आचार आणि विचार चांगले असतील, पण समाजाकडे थोडं बघा, कारण का हा समाज झोपलेला आहे. समाजाला काय माहित आहे? आम्ही एवढे संघटित आहोत. दोन मार्ग आहेत, एक शिक्षणाचा मार्ग, एक आडमुठाचा मार्ग. आम्ही हो म्हणलं की जमा होतो, हो म्हणलं की जमा, आम्हाला कोणाची गरज नाही. व्हॉट्सअप करणं आम्हाला हे काही एकत्रीकरण करणं, अनेक दिवसाचा आम्हाला इतिहास कळणार. तुम्ही सांगलं तर कुठं कळतंय, आता सांगलं की आम्ही विसरलो. तुम्ही काय काय बोलला तर आमचं विसरण झालं, याला काहीच माहित नाही आम्हाला, पृथ्वीराज माहित नाही ना, नाही. फक्त भगवान बाबा 1856चा भगवान बाबा आत्ता कळाला आपल्याला, एवढा वंजारी पुढे गेला आपला. 1856 पासून भगवान बाबा आता कळालाय. त्या भगवान बाबाला विसरू नका, कारण हा कार्यक्रम संप्रदायाच्या पद्धतीनं आणि अध्यात्माच्या पद्धतीने निवड झालाय. आपला समाज निव्वळ सांप्रदायिक पद्धतीचा आहे, आपला समाज शाकाहारी आहे, ह्याच्याकडे लक्ष द्या. सर्व समाजांनी आपल्या मुलाला शिक्षण द्यायला प्रयत्न करा. एक एकाची ऊर्जा निर्माण करून ज्यांनी शिक्षणामध्ये गुणवत्ता केली असं या दसऱ्याच्या निमित्तानं ज्या कमिटीनं हे दसरा आयोजित केलेला आहे त्या कमिटीचे परिसर करून आम्ही हा मंगलमय नवरात्राच्या निमित्तानं त्या कंपनीला सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा. त्यांना अशा प्रतिवर्षाप्रमाणे भगवान बाबांनी सद्बुद्धी द्यावी आणि या दसऱ्या निमित्तानं वंजारी समाजाला एकत्रित करावं ही आमची व्यासपीठावरून सर्व त्या कमिटीला विनंती आहे. यामध्ये सिंहाचा वाटा असणारे इंद्रावलीकर मंडळी आणि खूप असं नियोजन केलेलं आहे आणि समाजाने तुमच्या येण्यावर कळतं की समाज किती संघटित आहे. समाज एवढा संघटित आहे की तुम्ही काही करा, आम्ही तुमच्या मागे यायला तयार आहोत. तर तुम्ही काहीच करत नाही, आम्हाला येण्याला तुमची भीती आहे. तुम्ही एक चांगलं काम केलं, या ठिकाणी कुणाला व्यासपीठ मिळू दिलं नाही, हे पहिल्या क्रमांकाचे मार्क तुम्हाला आम्ही देतो.
दुसरा मानपान नाही कुठं, सत्कार नको. अरे सत्कार तेव्हा करा की आपल्या समाजाची नक्कल दुसऱ्याने केली पाहिजे की हा समाज आदर्श आहे. तुम्ही आपली पाठ आपण का थोपटून घेता आहोत क्रांतिकारी. एक बार तात्याराव साहेबांनी गोपीनाथराव मुंडे एकदा गाडीत बसला एक सांगतो चुटका म्हणून. तात्याराव मुंडे जगविख्यात डॉक्टर डोळ्याचे आणि गोपीनाथराव मुंडे एका गाडीत बसून लातूरून सभा करून जात असताना गाडी जोरात पळू लागली. पुढे एक ड्रायव्हर, एसटीचा ड्रायव्हर त्याला साईड देत नव्हता. गोपीनाथराव किती ओव्हरटेक करू आले, करता करता पुढे गेले आणि गाडी आडवी केली. कोण रे तू, काय आडनाव तुझं? केंद्र आमच्या वंजारीच करू शकतो मला बोल, दुसरं कोणी नाही, असं गोपीनाथ त्यांना उत्तर दिलेलं आहे. म्हणजे काय, आपल्यामध्ये थोडी टेच आहे, हलक्या भाषेमध्ये अभिमान आहे, थोडा तिखट खाण्याची राग आहे, द्वेष आहे. सर्व आता इथून उठलं की एकमेकाची चाडी, काहीच बोललं नाही त्यांना, हे थोडं सोडा असं त्याचं म्हणणं आहे. याला शिक्षणाची गरज आहे. काही नावं ठेवू नका, नावं ठेवायची गरजही नाही. आता सध्या एवढा समाज सुशिक्षित झाला आहे, प्रत्येकाच्या घरी व्हॉट्सअप आहे, प्रत्येकाच्या घरी TV आहे, प्रत्येकाकडे न्यूज आहे. अरे निघाला निघाला बोर्डाकडून की तुम्हाला इथं गजेट पास झालं नाही तोपर्यंत तुमच्याकडे BC नाही, SC नाही, ST नाही. निळ्या SC आला, मनुरात तर पाचच SC होऊन गेलं, काही लोकांचं झिरो होऊन गेले. लई चांगलं झालं, आपल्यामध्ये मतभेद पडणार नाही. याच्यावर एकदा टाळ्या वाजवा. आपल्याला सीट मिळूच नये, का मिळू नये? आपल्यामध्ये द्वेषभाव निर्माण होतो, आपल्यामध्ये तेढ निर्माण होते. आपल्या समाजानं महाराष्ट्राला येडा करून टाकलं, या समाजाला तेढ निर्माण केली. इकडे धनंजय मुंडे, आता दसरा मेळावा बघा, नारायणगडावर एकीकडे आणि भगवान बाबा एकीकडे. तिथं 360 एकर जमीन नीट केली, इकडे 1000 एकर, इकडे पंकजाताई, इकडे नारायणगड, इकडे मनोज जरांगे पाटील, इकडे अरे कोण्या पाटलाची गरज नाही. आपलं आपलं शिक्षण शिका, वळणाला लागा, हे माझी विनंती आहे. मुतखूरचा आदर्श गावासारखं गाव आहे आमच्या गड्यांतूरच्या बाजू, किती सभ्य गाव, त्या गावामध्ये किती सुशिक्षित लोक, त्यांची भाषा बघा, त्यांचं वागणं बघा, ते बी वंजारीच आहेत की. असं त्यांचं शिकून आदर्श घ्या, ही माझी नम्रता आहे. जास्त वेळ नाही घेता, बरेचशा लोकांचं वक्तव्य आहे, त्याकरता मी माझ्या वाणीला विराम या ठिकाणी मी थांबतो.
आदरणीय मान्यवर आणि सर्व सभासद, माझे मित्रांनो आणि समस्त हा वंजारी परिवार, मी तुम्हा सगळ्यांना कोटी कोटी नमस्कार करते. माझं नाव प्रीती मुंडे आहे, प्रीती उमा प्रल्हाद मुंडे आहे. मी इंद्रवेली मंडल, आदिलाबाद जिल्हा, हिरापूर गावातली आहे. तर मी इथं काय करणार आहे सगळ्यांना विचार आहे आणि मी खूप <laughs> नर्वस पण आहे because Marathi माझी थोडी थोडी ॲडजस्टेबल आहे. सो मी इथं एक योगा आणि डान्सचं प्रस्तुती करणार आहे. म्हणजे तर योगा आणि डान्सचं कॉम्बिनेशन. प्रोफेशनली एक योगा टीचर हाव, मिस हैदराबाद असं मॉडेल आणि the fame Miss India असे टायटल्स पण आहेत. बट योगा हमेशा कधी बी माझ्या मनाला टच केलेलं प्रोफेशन आहे, कारण की आपण हिंदू समाज असून, मी सिर्फ वंजारी समाज म्हणणार नाही तुम्हाला, आपण सगळे हे वंजारी परिवार आहोत, पण आपला जे हिंदू समाज आहे त्यासाठी योग विसर झाला. Because Shambhu महादेवाने, आपल्या महादेवाने त्यांच्या योग साधनेमुळं योग आणि नृत्याचं एक पाथ मोक्षासाठी एक पाथ निवडलं होतं. योगाला एवढं इम्पॉर्टन्स काऊन दिलं नाही जात आहे? काऊन की आपण विसरलो योगाला. दुनियाभरमध्ये योगाला खूप इम्पॉर्टन्स आहे. एक मॉडेल आणि एक मिस हैदराबादच्या पोझिशनवर आल्यावर बी मला सगळ्यात श्रेष्ठ आणि सगळ्यात आपण म्हणू शकतो की बेस्ट पोझिशन वाटली ती योगा टीचरची. मी सध्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या अंडर पार्ट टाईम बेसिसमध्ये आयुष्यमान आरोग्य मंदिरमध्ये योगा टीचरचे जॉब करत आहे. हो, तर योगा का आहे, कोणी सांगू शकतं का? योगा का आहे? योग म्हणजे आपल्या शरीर, श्वास आणि आपल्या आत्म्याचा त्रिवेणी संगम आहे. योग साधना ह्या जगातली सर्वश्रेष्ठ सर्वश्रेष्ठ साधना आहे. आणि ह्या नवरात्रामध्ये आई भवानीचं जय जयकार करून मी ह्या योग साधना व मी क्रिएट केलेला योगा आणि नृत्याचं एक प्रस्तुतीकरण करत आहे, दिवा डोक्यावर घेऊन. आणि एवढंच म्हणते की जय भवानी, जोरशी जय भवानी. ओके.
दुर्धरधर्षिणि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि किल्बिषमोषिणि दोषरते धनुजनिरोषिणि दितिसुतरोषिणि दुर्मदशोषिणि सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। अयि जगदम्ब मदम्ब कदम्बवनप्रियवासिनि हासरते शिखरि शिरोमणि तुङ्ग हिमालय शृङ्गनिजालय मध्यगते मधु मधुरे मधुकैटभभञ्जिनि कैटभभञ्जिनि रासरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।
मनामध्ये एक क्षणभर त्यांचा विचार आला की हा कार्यक्रमाचं आयोजन केलं तर कसं राहील. भगवान बाबांची कृपा आहे, कृपादृष्टी आहे, तुम्ही करत जा, तुमच्या हाताला यश येणार आहे. 2 वर्षापूर्वी मला आठवतंय, मी एक छोटासा मागचा रेफरन्स देणं मला थोडं गरजेचं वाटतंय. मुसळे साहेबांच्या स्कूलमध्ये बंजारी आपली समाजाची मीटिंग घेण्यात आली होती. त्या दिवशी माझं मी मनोगत व्यक्तिशः माझं मनोगत मी व्यक्त केलं होतं की बाबा आपल्या बंजारी समाजातील येणारी नवीन पिढी खूप इंटलेक्च्युअल आहे, आपल्या बंजारा समाजाचं भविष्य त्यांच्या हातामध्ये सुरक्षित आहे, एवढं मी माझं मनोगत मी त्या दिवशी बोलून दाखवलं होतं. तर अशा नवीन जनरेशनच्या येणाऱ्या व्यक्तीला आपण प्रोत्साहन देणं अत्यंत गरजेचं आहे, अत्यंत गरजेचं आहे. आणि तोच मुद्दा आता आमच्या दीपकने बोलले की आम्ही 2 तास डिस्कशन केलं की काळाची गरज आहे, आपल्याकडे जे काही रूढी परंपरा आहे ते आवश्यक असतील तर त्याला पोसायचं आणि आवश्यक नसेल तर त्याला आपण ओमिट करायचं, त्याला बाजूला ढकलून द्यायच्या, जेणेकरून आपण आपल्याला एक चांगला रस्ता, एक चांगला मार्ग मिळेल. अहो, एक रस्ता हा जो मंदिराकडे जातो त्या रस्त्याने जायचं, आपण पांदिरला कशाला जायचं, नको. तर तोच मार्ग आपल्याला भगवान बाबांनी किती 1955-56 इकडे येऊन ते सांग, माझा समाज तिकडे गेलेला आहे, मला त्यांच्यासाठी जायचं म्हणून ते इकडे आलेले होते ना. मग त्यावेळेस त्यांची कशी संकल्पना होती, ती संकल्पना आज साकार झाली हे असं मला तुम्हाला सर्वांच प्रत्यक्ष बघल्यानंतर माझ्या मनाला माझं मन भरून आलं की ती कल्पना सक्सेस आहे, भविष्य सुरक्षित आहे. कुणाचं? ज्याच्याकडे आत्मचिंतन आहे, ज्याच्याकडे विवेक आहे, ज्यांनी आईवडिलांनी सांगितलेल्या सुमार्गावर जे चालतील, जे शिक्षण योग्य पद्धतीने करतील, त्यांचं भविष्य उज्ज्वल आहे. समाज कधीही त्यांच्या पाठीशी पाठीखोर उभा राहणार आहे, एवढं मी तुम्हाला आश्वासन देऊ इच्छितो. आम्ही सिनियर सिटीजन आहोत, समाजातले आहोत, पण आम्ही सिनियर सिटीजन डेफिनेटली आमचा धर्म म्हणतो, आमची नीतिमत्ता बनते की आपल्या समाजाला आपण ज्यावेळेस गरज असेल त्यावेळेस आपण उपदेश करायला पाहिजे, आपण सांभाळून घ्यायला पाहिजे. आणि आपल्यातला अहंकार, स्वार्थ हे अजिबात आडवा येऊ देऊ नये, हीच माझी कळकळी. आल्या पूर्ण जमलेल्या छोट्या महिला मंडळ, वरिष्ठ मंडळ सर्वांच्या चरणी माझं एवढं निवेदन आहे. तर मी माझे 2 शब्द परत ह्या आयोजक मंडळीला सर्वांतर्फे धन्यवाद देऊन माझे 2 शब्द संपवितो. धन्यवाद.
जाफर इचोडा मंडल आहे. आज मी इथे उपस्थित सर्व बांधव भगिनी सर्वांना मनापासून नमस्कार करते आणि धन्यवाद पण सांगते. फक्त 8 दिवसाच्या कालावधीमध्ये एवढे लोक कनेक्ट झालेले आहेत आणि ते त्याच्यापैकी बऱ्यापैकी लोक आलेले आहेत इथं उपस्थित. 2 ग्रुप क्रिएट केले गेले, त्याच्यामध्ये 1000 एका ग्रुपमध्ये 1000 आणि एका ग्रुपमध्ये 500च्या जवळपास मेंबर ॲड झालेले आहेत. एवढे मेंबर्स फक्त आणि फक्त 8 दिवसाच्या कालावधीमध्ये ॲड झालेले आहेत. तुम्हा सर्वांना माझा धन्यवाद. आणि आपल्या आदिलाबाद डिस्ट्रिक्टमध्ये, उमडी आदिलाबाद डिस्ट्रिक्टमध्ये निर्मल, निजामाबाद हे सगळं मिसळून आपल्या समाजाचे जेवढे लोक आहेत तेवढे एम्प्लॉईज, त्या जेवढा आपला पर्सेंटेज आहे त्याच्यामध्ये 40 to 50% लोक एम्प्लॉईज आहेत. हे गोष्ट आपल्याला जोपर्यंत डाटा आपल्याकडे येत नव्हता तोपर्यंत आपल्याला कुणाला माहीत पण नव्हतं की एवढे लोक आपल्या समाजाचे जॉब करत आहेत. अगर एवढे लोक आपल्या समाजामध्ये जॉब करत आहेत तर हे आपल्या समाजाला उपयोग झाले पाहिजे. आपला समाज खूप मागे आहे.
इतर समाजासोबत आपण कम्पेअर केले तर आपण खूप म्हणजे खूप एकदम लास्ट स्टेजवरच आहेत. ते मला तिथं राहायचं पसंत नाही. आपण वरी यावं ह्याच्याकरता मी गेल्या 8 दिवसापासून ह्या कमिटीसोबत कनेक्टेड आहे आणि आपल्या जिल्ह्याचा भरपूर डाटा कालपर्यंत जेवढा डाटा आला आहे त्याच्याप्रमाणे 350 लोकच आहेत. पण आज जे अजून डाटा कलेक्ट झालेला आहे त्याच्यामध्ये जवळपास 100 मेंबर्स अजून ॲड झालेले आहेत. ह्याच्यानुसार मला असं वाटतं जवळपास 500 मेंबर सर्व्हिसला आहे, आउटसोर्सिंग सोडून परमनंट जॉबला आहे तेच लोक 500पर्यंत आहेत. महिला मंडळ पण तेवढंच आहे आणि पुरुष मंडळ पण आहे. पण आता जे नेक्स्ट जनरेशन जे आपल्याला यायले त्या जनरेशनला आणखी उच्च स्थळावर घेऊन जाण्याकरता आपल्या पेरेंट्सला काही चेंजेस करणं गरजेचं आहे असं मला वाटते. आणि त्याच संदर्भामध्ये मी एक दोन गोष्टीवर बोलण्याचा माझा जे अनुभव आहे किंवा माझ्या मनात जे गोष्ट आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कृपया माझ्या गोष्टीमुळं कुणाला दुःख झालं असेल किंवा काही गलत वाटलं असेल तर मला माफ करावे, तरी पण मी त्या दोन गोष्टी सांगणारच आहे आज ह्या स्टेजवर, कारण त्या दोन गोष्टीमुळं ज्या मुलींना त्रास होते ते मी माझ्या समक्षामध्ये बघितलेलं आहे. समाजामध्ये आपल्या मुलीला जेवढं आदरण देते तेवढं आदरण आपल्याला नाही, आपल्या समाजामध्ये नाही, इतर समाजामध्ये खूप त्यांना स्टडी करण्यासाठी खूप मोटिवेट करतात. आपल्या समाजामध्ये मुलगी शाणी झाली का 15 वर्षाला किंवा 16 वर्षाला, 18 वर्ष येण्याच्या अगोदरच कधी कधी तिचं लग्न करायचं, कधी तिला पाठवून द्यायचं, आपल्या खांद्यावरचं ओझं कम होतं असं समजतात. असा विचार तुम्ही बदला, कारण ते खूप चुकीचं आहे. जरी करता तुम्ही 18 वर्षाच्या अगोदर त्या मुलींचं लग्न करत आहात तर ते खूप कमी चुकीचं आहे, कारण गव्हर्नमेंट पण त्या गोष्टीसाठी संमत नाही आहे. ज्या वेळेस गव्हर्नमेंटनं एक एज लिमिट लावलेलं आहे मुलांसाठी 21 वर्ष आणि मुलींसाठी 18 वर्ष, मग हे कोण्यातरी एका सायंटिफिक रिझन असेल असं त्या दृष्टीने त्यांनी लावले असेल. तुम्ही कधीतरी त्याच्याविषयी विचार केलात का? नाही ना. 18 वर्षाच्या कमी मुलीचं जर आपण लग्न केलं तर त्या मुलीला कॅन्सर याचे चान्सेस 50 to 60% आहेत, कारण ती कम वयामध्ये गर्भधारण करते, कम वयामध्ये तिला लेकरं होतात, कम वयामध्ये ते लेकरं झाल्यावर त्या लेकराला सांभाळायची तिची मानसिक स्थिती नसते, मग तिला अनेक प्रकारचे रोग येतात. जेवढे कॅन्सरचे पेशंट आहेत महिला मंडळ जास्त आहेत, त्यामध्ये पुरुषांना कॅन्सर यायचे चान्सेस खूप कमी आहेत. महिलांना ब्लड पण येतो, युट्रसला येतो, प्रेग्नन्सी ट्यूबला येतो, ब्रेस्टला येतो, खूप प्रकारचे कॅन्सर आहेत. मग हे सगळ्या गोष्टी तुम्ही दृष्टीत ठेवून तुमच्या लेकराची जर आयु वाढली तर ते तुमच्यासाठी छान आहे ना. मग तुम्ही कम वयामध्ये लग्न का करता? कम वयामध्ये लग्न करू नयेत हे माझी कळकळीची विनंती आहे. आणि तुम्ही असं पण समजू नका, की ज्यांच्याकडं पैसा आहे त्यांना लेकराला हायर एज्युकेशन करतील, सिटीमध्ये ठेवतील, असं नाही आहे. गोरगरीब लोक असतील तर त्यांच्यासाठी पण गव्हर्नमेंट सुविधा खूप आहेत आपणाला. माझं शिक्षण पूर्ण गव्हर्नमेंट स्कूलमध्ये झालेलं आहे. पहिलीपासून दहावीपर्यंत यंदा ZPSS मध्ये मी शिक्षण केलेलं आहे. फक्त 2 वर्ष 11वी आणि 12वी प्रायव्हेट इन्स्टिट्यूशनमध्ये झालेलं आहे. नंतर उस्मानिया युनिव्हर्सिटीमध्ये ॲज अ रँकर मला सीट आलेली आहे. माझं बॅचलर्स इन लॉ आणि मास्टर्स इन लॉ दोन्ही पण उस्मानिया युनिव्हर्सिटीवरनं झालेलं आहे. तर तुम्ही थोडं ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांच्याकडे शिक्षण आहे, ही मनामधली जी भावना आहे ती बाजूला ठेवून तुम्ही तुमच्या लेकरांना शिक्षण द्या. वुमेन एम्पॉवर त्याच्यामुळे वाढेल, कारण महिलांना समोर यायची गरज जास्त आहे. जिथं ज्या घरी लेक शिकलेली असेल किंवा सून शिकलेली असेल त्या घरी प्रगती जास्त राहते, आणि जिथं शिक्षण कमी आहे त्यांना त्यांना त्यांच्या लेकराला आज शाळेला जाऊन आलेत. आता इंग्लिश मीडियमचं वेडं खूप आहे डोक्यामध्ये. आज इंग्लिश मीडियमचे लेकर आज शाळेला गेले, ते शाळेला घरी आल्याच्या नंतर त्यांना होमवर्क जर दिलेला जाते ते त्या आईला काहीच कळत नाही. ती त्या लेकराला शिकवायचं कसं, ती आई शिकवणार कशी? जे सिटीजमध्ये राहतात त्यांना त्यांच्या लेकराला ट्युशनला पाठवतात, पण जे खेड्यामध्ये राहतात त्यांना कसं करायचं? मग जर तुम्ही तुमच्या मुलीला जर शिक्षण दिलं तर तुमची मुलगी उद्या येणाऱ्या पिढीला शिक्षण देऊन अजून जास्त उत्तम करू शकते ना. मग त्याच्याविषयी तुम्ही विचार करा. वुमेन एम्पॉवरमेंट तुम्ही वाढवा, मुलीला शिक्षण द्या आणि त्यांना जॉब करण्यासाठी थोडं जास्त प्रोहोक करा. कारण जिथं मुलगी जॉब करत आहे, कोणी सॉफ्टवेअर फील्डमध्ये आहे, ॲडव्होकेट आहे, डॉक्टर आहे, कोणी आहे, आज एक मुलगी किंवा एक पत्नी, एक आई कोणीतरी जॉब करायचं म्हणजे त्या आईला किती कष्ट घ्यावं लागते, त्या सुनेला किती कष्ट घ्यावं लागते. ॲज ए हाऊसवाईफ तिनं फक्त घरच सांभाळते, ॲज ए एम्प्लॉई तिनं आई म्हणून तिची जबाबदारी शेजारच्या कुणाला तरी सांगून जावं लागते तिला की माझ्या बाळाला मी येईपर्यंत बघा, असं करा, असं करावं लागते, म्हणून खूप खूप त्यांच्यावर जबाबदारी असते. त्या आईला जे मुलगी जॉब करते तिला सासू सासऱ्यांना पण तेवढाच थोडं सपोर्ट द्यावं आणि आई वडिलांना पण सपोर्ट द्यावं. तुला जॉब करायची काय गरज आहे, प्रॉपर्टी भरपूर आहे, तू घरीच राह, असं नाही आहे. तिनं शिक्षण केल्या कशासाठी केल्या, समाजाचा उद्धार करावं ह्याच एका गोष्टीसाठी केलेलं आहे. त्याच्यामुळं तुम्ही मुलीला शिक्षण करण्यासाठी जास्तीत जास्त प्रोत्साहन करा त्यांचं आणि कम वयामध्ये लग्न करू नका. हे मी माझ्या मनातून आणि जे समाजात घडायले त्या दृष्टीमध्ये ठेवून मी तुम्हाला सांगते. आणि इथं लव जिहाद हे आता खूप मोठा इश्यू आहे प्रेझेंट डेजमध्ये. ज्यांचे पेरेंट्स एज्युकेटेड आहेत ते म्हणतात की आमच्या लेकराला सर्व काय माहीत आहे, ते बाहेर जाताल, असं करतील, तसे करतील, मग त्यांच्या मनावर त्यांना सोडायले. पण त्यांना काहीतरी दुसरंच करून यायले, ते दुसरं काहीतरी करून येऊ नये, त्याच्यासाठी आई वडिलांना त्यांना संस्कृती, परंपरा सर्व गोष्टी शिकवल्या पाहिजे. कारण आपल्या समाजाच्या अगोदरच आपल्या समाजामध्ये शिक्षण केलेले कम आहेत, अगर ते दुसरीकडे निघून जातील तर मग आपलं काय होईल? त्याला तुम्ही दुसऱ्या कम्युनिटीला जायले, काय व्हायले, केलं तर केलं, गेलं तर गेलं, असं करू नका. तर न जाण्यामुळं आपल्या समाजाला काय इफेक्ट होतं, त्याच्यामुळं आपले बेनिफिट्स काय आहेत ह्याच्यावर विचार करा. आज इथं एका प्लॅटफॉर्मवर सगळ्याला एम्प्लॉईजला जास्त या म्हणून जास्तीत जास्त रिक्वेस्ट केल्या, कशासाठी केल्या म्हणजे आपले एम्प्लॉईज एवढे जण आहेत, हे ना समाजाला काहीतरी करावं. आतापर्यंत काहीच झालं नाही, इथून पुढे व्हावं. शिवाजी महाराज चकोर हे ना जे काय केलेले आहेत कार्यक्रम, इथून पुढे त्यांना अजून थोडा स्टेप फॉरवर्ड घेऊन समोर येऊन अजून काहीतरी करावं म्हणून मी त्यांच्याकडनं अपेक्षा करते. आणि मला हे वेळ दिल्यासाठी तुम्हा सर्वांना धन्यवाद.
धन्यवाद आपले मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल. व यानंतर शैक्षणिक विभागातले आमचे सुभाषरावजी मुसळे, राहणार आदिलाबाद, यांना मी आमंत्रित करतो.
ज्यांच्या बाजूला ज्यांचं नाव सांगून मी त्यांच्या समाजाचा आहे अशी संपूर्ण भारतामध्ये ओळख करून देणारे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे. आणि आजचा हा व्यासपीठ एक अनोखा व्यासपीठ इंद्रवेली वंजारी सेवा समितीच्या द्वारे जे आयोजित केलेला कार्यक्रम आहे, व्यासपीठावर कोणीही नसताना एवढा भव्य आणि दिव्य कार्यक्रम जे केलेला आहे त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि वंजारी समाजांना एक सांगू इच्छितो, इथं भक्ती आणि शक्ती हे दोन जर मूर्ती असतील तर आपल्या समाजाला इथं बाकी कुणाचीच गरज नाही. त्यांच्या पाठीशी चला, त्यांनी दाखवलेला जो मार्ग आहे त्याला स्वीकार करा. बऱ्याचशा व्यक्तींनी समाजाबद्दलचं बरंचसं सांगितलेलं आहे. वंजारी समाज हा राजस्थानमधून 15व्या 16व्या शतकामध्ये वेगवेगळ्या राज्यातून जास्त प्रमाणामध्ये महाराष्ट्र आणि तेलंगणामध्ये आहे. मंडळींनो, समाजाचा इतिहास पाहिला तर शूरवीर सारखे सैन्य त्या राजाच्या पाठीशी राहिलेला हा समाज, देशभक्तीनं पूर्ण असलेला हा समाज, परंतु आपण कुठं ना कुठं का मागं पडतो याबद्दल थोडा जर विचार केला तर आपली कुठं ना कुठं चूक आहे. एक काळ असा होता, वडीलधारी माणसं ज्यांनी दिलेलं मार्गदर्शन होतं त्या मार्गदर्शनाच्या अनुसार गावातील बरीचशी कामे होत होती. काळ बदललेला आहे, युवा पिढी समोर आलेली आहे. माझं हे व्यक्तिगत मत आहे की या युवा पिढींच्या हातामध्ये सर्व कारभार द्या आणि युवा पिढीनं सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की जोपर्यंत या अनुभवानं बरेचसे वर्ष सतत आपापल्या क्षेत्रामध्ये जे कार्य केलेलं आहे त्यांचा अनुभव, त्यांचं मार्गदर्शन घेऊन तुम्ही समोर चला. समाज एक ना एक दिवस खूप समोर जाणार आहे. आपल्या समाजामध्ये खूप मोठमोठे हिरे आहेत, मान्य आहे, परंतु त्यांना बाहेर काढण्याचं काम अशा या प्रकारच्या मेळाव्यामुळेच होतं. कारण बऱ्याच दिवसाच्या अगोदर ज्यावेळेस ही जी कोर टीम आहे त्यांच्याद्वारे एक कॉल आला होता. मी त्यांना सांगितलं की इंदरवेली हे एक बेस्ट प्लेस आहे, कारण मी सुद्धा इथूनच आहे. आज एक गझेटेड हेडमास्टर पोस्टवर गेलेला आहे, मला अभिमान आहे मी या गावचा आहे. आपापल्या क्षेत्रामध्ये आपण कार्यरत असताना समाजाला आपण काय करू शकतो याच्यासाठी मी एक छोटीशी तुम्हाला एक कहाणी सांगू इच्छितो. आदिलाबाद वंजारी सेवा समिती आमच्या आदिलाबादमध्ये स्थापित होऊन आज 9 वर्ष झालं. आज 9 वर्षापासून फक्त आणि फक्त आदिलाबाद शाखा ही मर्यादित ठेवून आम्ही गेल्या 9 वर्षापासून दसरा, संक्रांती आणि नवरात्राचा कार्यक्रम एवढ्या धूमधामनं करतो आणि दरवर्षी त्याच्यामध्ये काही ना काही आमचं एक वेगळ्या प्रकारचं योगदान आहे, वेगळ्या प्रकारची नीती आहे. समाजामध्ये असलेल्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या बंधू भगिनींना आम्ही सन्मानित करतो आणि तशाच प्रकारचा हा कार्यक्रम जे इंदरवेलीमध्ये सुरू झालेला आहे, कृपया याला इथंच न थांबवता भविष्यामध्ये हा कार्यक्रम असाच समोर जावा अशी मनापासून मी इच्छा बाळगतो. कारण जोपर्यंत आपलंपण आहे तोपर्यंत समाज टिकून राहतो. मला एका मित्रानं फोन केला, कसे आहे तुम्ही, मजेत आहेत का? मी म्हणलं नाही, आनंदात आहे. तो म्हणला मजेत आणि आनंदात काय फरक आहे? मजेत राहण्यासाठी माणसाला पैसे खर्च करावे लागतात, पण या आनंदामध्ये राहण्यासाठी माणसाला फक्त आपली माणसं लागतात, त्याला कशाची गरज नाही. तुम्हाला जर आनंदमय जीवन जगायचं असेल तर आपल्या माणसांना भेटा. घरामध्ये संस्काराची खूप गरज आहे, शिक्षणाची गरज आहे. मी आज या शैक्षणिक क्षेत्रामधून असल्यामुळे मी तुला सांगू इच्छितो सर्वांना, तुम्हाला आपल्या मुलामुलींना शिक्षण द्या. शिक्षण हा एकमात्र पर्याय आहे. तुमच्या मुली मुलींना शिक्षण द्या, सुशिक्षित करा.
आणि समाजामध्ये त्यांचं जीवन फक्त एखाद्या नोकरीनं किंवा एखाद्या व्यवसायानं किंवा एखादी काही मिळेल अशा उद्देशानं नाही, शिक्षण हे माणसाला कसं जगायचं हे शिकवतं आणि हे सर्वात महत्त्वाचं आहे. कारण त्या काळामध्ये कोणत्याही प्रकारचे शिक्षण न घेता संत भगवान बाबांनी समाजामध्ये असलेली अंधश्रद्धा, आपल्या कर्म आणि धर्म या दोन गोष्टीला समोर ठेवून त्यांनी समाजामधली अंधश्रद्धा, जाती धर्म, धर्मभेद, जातीभेद या सर्वांचं निर्मूलन करत बऱ्याचशा गावामध्ये त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून समाजाला जागृत केलं. आपण छत्रपती शिवाजी महाराज एवढे मोठ्या हिंदू धर्मांचे साम्राज्याचे संस्थापक, त्यांच्या त्या राजामधून आपण खूप मोठं शिकलेलं आहे. संत भगवान बाबांचे मार्गदर्शन, त्यांचा शुभाशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. जोपर्यंत आपले मुलं बाळं सुशिक्षित होत नाहीत तोपर्यंत काहीच नाही. मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, प्रत्येकाच्या घरी संत भगवान बाबाचा फोटो ठेवा. मुलाबाळांना सांगा संत भगवान बाबांची संस्कृती काय आहे, साहित्य काय आहे, आज संत भगवान बाबांचं नाव काय आहे, मला कोणी सांगू शकता? सांगा, भगवान बाबाचं नाव सांगा, ओरिजिनल नाव काय आहे भगवान बाबांचं? नाही. आज आपली अशी परिस्थिती आहे. कृपया संत भगवान बाबांचं नाव आबाजी तुबाजी सानप. म्हणून मी सांगू इच्छितो की आपल्या प्रत्येकांच्या घरी मंदिरामध्ये संत भगवान बाबांचा फोटो लावा. संत भगवान बाबा समाजाबद्दलची संस्कृती आपल्या मुलाबाळांना द्या. कारण शिक्षण जेवढं महत्त्वाचं आहे त्याच्यापेक्षा जास्त आईवडिलांनी दिलेले संस्कार बी तेवढेच महत्त्वाचे आहे. जोपर्यंत मुलं संस्कारित होत नाही तोपर्यंत हा समाज घडत नाही. आणि अशा प्रकारचे कार्यक्रम भविष्यामध्ये सुद्धा या नवीन कमिटीनं जे सुरुवात केलेली आहे त्याला असंच कंटिन्यू करावं अशी मनापासून अपेक्षा बाळगतो. आणि या सुंदरशा कार्यक्रमाला जे मला वेळ दिला त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद प्रकट करतो. जय हिंद, जय भारत, जय वंजारी.